बुधगावमध्ये क्षुल्लक कारणावरून एकास लोखंडी पाईपने मारहाण करून त्याच्या दोन मुलींना शिवीगाळ आणि धक्काबुक्की केले. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात सुवर्णा प्रसन्न पाटील वय 38 राहणार SR petrol पंपामागे बुधगाव यांनी फिर्याद दाखल केले. प्रसाद उत्तम पाटील वय 22, उत्तम रावसाहेब पाटील वय 50, सरिता उत्तम पाटील वय 42 तिघे राहणार SR petrol पंपामागे बुधगाव आणि पवन तानाजी पाटील वय 20 राहणार कंदीलकट्टा बुधगाव अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या चौघांनी संगनमत करून 3 ऑक्टोबर रोजी रात्री 10:30 वाजता फिर्यादी यांच्या घरासमोर SR petrol पंपामागे बुधगाव येथे डांबाला लावलेली वायर का सोडली म्हणून फिर्यादीचे पती प्रसन्न रामदास पाटील वय 45 यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून व खाली पाडून संशयित प्रसाद पाटील यांनी लोखंडी चौकोनी पोकळ पाईपने मारहाण करीत असताना त्यांना सोडवण्याकरता फिर्यादी आणि त्यांच्या दोन मुली गेले असता त्यांनाही धक्काबुक्की करून शिवीगाळ केले म्हणून फिर्यादी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाणे दाखल गुन्हा दाखल केला असून 4 ऑक्टोबर रोजी चौघांवर 7:45 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.